नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ॲग्रिकॉस प्रतिभा रोकडे आपलं Agro world या चॅनलवरती स्वागत करते. तर शेतकरी बांधवांनो, मका हे जे पीक आहे हे कंटिन्यू शेतकऱ्यांना लागणारा चारा आहे आपल्या जनावरांसाठी. शेतकरी नेहमी टप्प्याटप्प्यानुसार प्लॉट मकाचे करत असतात. तर मकामध्ये वाढलं जाणारं अनावश्यक जे तण आहे ह्या तणांचा नायनाट करण्यासाठी किंवा हे तण नियंत्रणात लवकरात लवकर आणण्यासाठी आपण कोणते तणनाशक फवारलं पाहिजे याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. कारण आपण तणाचा जर योग्य वेळेत नायनाट नाही केला तर ते मुख्य पिकाला आपल्यावरती येऊन देत नाही, व्यवस्थित त्याची वाढ होऊन देत नाही. तर त्यासाठी तणनाशक मारणं हे फार महत्त्वाचं आहे. तर जाणून घेऊयात की आपण कोणते तणनाशक हे फवारले पाहिजेत, त्याचं योग्य प्रमाण हे किती घेतलं पाहिजे. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला टॉपचे 3 तणनाशक सांगणार आहे, त्यापैकी तुम्ही कोणते एक घेऊ शकता. एकदम भारी रिझल्ट आहे या तिन्हींचेही. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुमची इतर पिकांबद्दल काही प्रश्न असतील, काही समस्या असतील तर त्याही नक्की मला कमेंटमध्ये कळवा, यावरती नक्कीच मी तुम्हाला रिप्लाय करेल. आणि हो, जर तुम्ही अजूनही आपला Agro world हा चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढचे येणारे शेतीविषयक ज्याही नवनवीन व्हिडिओज आहेत, ज्याही नवनवीन अपडेट्स आहेत ह्या तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचतील. तर शेतकरी बांधवांनो, मार्केटमध्ये अनेक प्रकारचे तणनाशक उपलब्ध आहे, परंतु मी त्यापैकी तुम्हाला 3 सिलेक्टिव्ह तणनाशक सांगणार आहे की ज्याचे रिझल्ट अतिशय भारी आहेत. तर पहिलं तणनाशक म्हणजे BSF कंपनीचं टिंजर हे तणनाशक. तर हे तणनाशक जवळपास सर्व शेतकऱ्यांच्या परिचयाचं आहे. याचे रिझल्ट अतिशय टॉपचे आहेत, एकदम भारी रिझल्ट आहेत. कारण आपण जर मका सरीवर लावली, म्हणजे जी विकण्यासाठी मका लावतात शेतकरी, तर त्या मकामधलं गवत कितीही जास्त वाढलं, गुडघ्यापर्यंत आलं तरी पण त्या तणांचा संपूर्णपणे नायनाट ह्या तणनाशकमुळे होत असतो. तर BSF कंपनीचं टिंजर हे तणनाशक याचा वापर करत असताना हे तुम्हाला मका पीक पेरल्यानंतर 18 ते 25 दिवसांच्या दरम्यान तणनाशकची फवारणी करणं हे आवश्यक असतं. याचा वापर करत असताना हे तुम्हाला 30 ते 40 ml प्रतिपंपासाठी असं घ्यायचं आहे. यानंतरचं दुसरं तणनाशक म्हणजे सिजंटा या कंपनीचं कॅलोरीज एक्स्ट्रा हे तणनाशक. याचेही रिझल्ट जबरदस्त आहेत, हेही तुम्ही घेऊ शकता. हे वापरत असताना हे तुम्हाला मका पिकाची लागवड केल्यानंतर किंवा पेरणी केल्यानंतर 20 ते 25 दिवसात फवारायचं आहे. याचा वापर करत असताना याचं प्रमाण हे तुम्हाला 1400 mlची बॉटल येते, ती तुम्हाला 200 लिटर पाण्यामध्ये मिक्स करायची आहे आणि एकरी याची फवारणी ही तुम्हाला करायची आहे. यानंतरचं शेतकरी बांधवांनो, तिसरं तणनाशक म्हणजे बायर या कंपनीचं लुडीज हे तणनाशक. याचा वापर करत असताना याचं प्रमाण हे तुम्हाला 115 mlची बॉटल येते, ती बॉटल तुम्हाला 200 लिटरच्या पाण्यामध्ये मिक्स करायची आहे व्यवस्थित आणि तुम्हाला 1 एकरसाठी याची फवारणीही करायची आहे.
तर या तिन्हीपैकी तुम्ही कोणतं एक औषध घेऊ शकता, तिन्हींचेही रिझल्ट अतिशय भारी आहेत. तर हे जे लोडीज हे तणनाशक आहे याचा वापर करत असताना हे तुम्हाला 18 ते 25 दिवसांच्या दरम्यान करायचं आहे. म्हणजेच जेव्हा तुमचं मकाचं पीक 18 ते 25 दिवसांच्या दरम्यान होतं त्यावेळेस तुम्हाला या तणनाशकची फवारणी ही आपल्या पिकावरती करायची आहे. तर शेतकरी बांधवांनो, या तिन्हींपैकी तुम्ही कोणतं एक तणनाशक वापरू शकता. कशी वाटली तुम्हाला आजची माहिती नक्की कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर इतर पिकांबद्दल जर तुमचे काही प्रश्न असेल, काही समस्या असेल तर त्याही नक्की मला कमेंटद्वारे कळवा. आणि आपल्या Agro world या चॅनलवरती खूप सारे व्हिडिओज उपलब्ध आहे. कांदा पीक असेल किंवा इतर वाटाणा वगैरे पिकं असेल त्यांचीही माहिती तुम्ही आपल्या Agro world चॅनलवरती बघू शकता. तर चला, या पुढचे येणारे व्हिडिओज बघण्यासाठी आपला Agro world हा चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून या पुढचे येणारे व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचतील, नवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि हा व्हिडिओ इतरही शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओच्या माध्यमातून मदत होईल.